भाजपचे पुण्यातील खासदार अनिल शिरोळे यांचं तिकीट यावेळी कापलं जाण्याची शक्यता आहे. त्याच्या जागी सध्या मंत्री असलेले गिरीश बापटांच्या नावाची चर्चा आहे. पण आपण निवडणूक लढणार नसल्याचं गिरीश बापटांनी जाहीर केलंय. त्यामुळे पुण्यात भाजप नव्या उमेदवाराच्या शोधात आहे. पण अनिल शिरोळे यांचा पत्ता कट का केला जातोय हा प्रश्न सर्वांसमोर आहे. यामागे अनेक कारणं सांगितली जात आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिरोळेंकडे कार्यकर्त्यांचं पाठबळ नसल्याचं बोललं जातंय. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर भाजपात एकाकी पडलेले अनिल शिरोळे यांची मतदारसंघातील पकडही कमी झाली. पुणे महापालिका निवडणुकीत त्यांना स्वतःला सिद्ध करता आलं नाही आणि तिथूनच शिरोळेंचा पत्ता कट होण्याची सुरुवात मानली जाते. विशेष म्हणजे पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट आणि खासदार अनिल शिरोळे यांच्यातही फार सौख्य नाही. त्यामुळे ही दरी अधिकच वाढत गेली, त्याचबरोबर लोकांची नाराजीही. अहमदनगरमध्ये भाजपने यावेळी दिलीप गांधींऐवजी ऐनवेळी भाजपात प्रवेश केलेल्या सुजय विखेंना तिकीट देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे अहमदनगरमध्ये नवख्या उमेदवाराला संधी मिळते. त्यामुळे तिसऱ्यांदा शिर्डी लोकसभा मतदारसंघातून विजयाची अपेक्षा बाळगणाऱ्या दिलीप गांधींची उमेदवारी रद्द झाल्यात जमा आहे. दुसरीकडे Sangli Lok Sabha मतदारसंघात यावेळी बदलाचे वारे वाहत आहेत. भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचं तिकीट कापलं जाण्याचं बोललं जातंय. त्याचं कारण म्हणजे संजय काकांच्या उमेदवारीला भाजपमधूनच असलेला विरोध. संजय काकांची राष्ट्रवादीशी असलेली जवळीकही यामागचं एक कारण आहे. राष्ट्रवादी नेत्यांसोबत सख्य संघाच्या पदाधिकाऱ्यांना खटकत असल्यानं संजय काकांना उमेदवारी न मिळण्याची शक्यता आहे. खासदार झाल्यानंतर विकासकामे आणि जनसंपर्क या संजय काकांच्या जमेच्या बाजू आहेत, पण त्यांच्या राष्ट्रवादीच्या जवळीकी त्यांना अडचण आणण्याची चर्चा सुरू आहे. सोलापूरचे खासदार शरद बनसोडे यांचा पत्ता कट होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. 2014 मध्ये सोलापूरमध्ये बनसोडेंनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांचा पराभव केला होता. पण निवडणूक आल्यानंतर मतदारसंघातील विकास कामांकडे त्यांनी डोळेझाक केल्याचा आरोप होतो. शिवाय खासदार निवडणुकीनंतर पुन्हा फिरकले नसल्याचाही आरोप होतोय. मतदारसंघात विकास कामांची बोंब.